INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 15 ऑगस्ट अर्थात देश स्वातंत्र्य दिन. त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट यांच्या माध्यमातून अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक नगरपालिका तथा शासकीय शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप कार्यक्रम तसेच त्यांना प्रबोधनात्मक मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अर्थात 14 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष कमलाकर सूर्यवंशी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कामगार नेते म्हणून सुपरिचित असणारे शरद जावळे यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक शासकीय तथा नगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप तसेच प्रबोधनात्मक कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट विनय मिश्रा, शहराध्यक्ष अप्पा मालुसरे, शहर उपाध्यक्ष बबन ढोकस, अशोक चव्हाण तथा नगरपालिका शाळा क्रमांक 9 चे असंख्य विद्यार्थी तथा शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. 15 ऑगस्ट या देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत सदर कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक वक्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामाजिक न्याय विभाग ठाणे जिल्हाध्यक्ष कमलाकर सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युवक जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट विनय मिश्रा तसेच सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा कामगार नेते शरद जावळे तसेच शहराध्यक्ष अप्पा मालुसरे तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वातंत्र्य दिन साजरा करताना खाऊचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख निमंत्रित मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस किसनराव तारमळे तथा उपस्थित वक्त्यांनी सर्वांनाच देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच देशाचे भवितव्य घडवणारी पुढील भावी पिढी भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या शिक्षणाच्या अधिकाराच्या अनुषंगाने भावी IAS, IPS तसेच विविध क्षेत्रात आपले दैदिप्यमान यशस्वी करिअर घडवण्यासाठी प्रयत्नशील राहतील असा आशावाद व्यक्त करताना सदर विद्यार्थ्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीबद्दल देखील त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच युवा कामगार नेतृत्व अशी ओळख असणाऱ्या शरद जावळे यांच्या माध्यमातून आयोजित सदर स्तुत्य उपक्रम आयोजनाबाबत सर्वांनीच शरद जावळे यांचे विशेष कौतुक केले. Bureau report, India Times News.
Ambernath नगरपालिका शाळा क्रमांक 9 आज या ठिकाणी आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते श्री शरद जावळे यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी आमचे नेते कमलाकर सूर्यवंशी, आप्पा मालुसरे, चव्हाणजी, मिश्राजी यांना या ठिकाणी बोलून या मुलांना 15 ऑगस्टचा खरा आनंद जो मुलांना असतो तो कोणालाही नाही आणि तो आनंद लपत नाही आणि तो आनंद अजून वाढवण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमचे नेते माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या आदेशानुसार या ठिकाणी राष्ट्रवादीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आल्यानंतर आनंद वाटतो. तर या नगरपालिकेच्या शाळेमध्ये सुद्धा आपण चांगले दिवस काढलेले आहेत आणि दिवस काढले असताना आज त्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये आपण मुलांना बक्षीस देतो याचा एक आनंद वेगळा आहे. आणि 15 ऑगस्ट स्वातंत्र्याच्या या मुलांच्या कानावर आपण जो त्रास भोगलेला आहे आणि जो स्वातंत्र्याच्या काळात, स्वातंत्र्याच्या अगोदर जो आपल्या देशाला जो त्रास झाला त्याच्यात गोरगरीब लोकांचं अतिशय नुकसान झालं आणि गोरगरीब उभं राहण्यासाठी जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने आपला या देशाची प्रगती चालू झाली. या ठिकाणी बाबासाहेबांचा आदेश आणि संदेश आपण घेऊन जर चाललात तर देश खऱ्या अर्थाने चांगला चालेल आणि देशाचं पुढचं भवितव्य, देशाचा पंतप्रधान जरी ठरवायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लिखाण घेतल्याशिवाय कुठंही कोणी बसू शकत नाही. आणि त्यांच्याच लिखाणामुळं आज महिला ज्या आहेत त्या शिक्षिका होऊ शकल्या, महापौर होऊ शकल्या, नगरसेवक होऊ शकल्या, आयुक्त होऊ शकल्या आणि देशाच्या राष्ट्रपती होऊ शकल्या. ही किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे आणि त्याच्याचमुळं आपल्याला हा महिलांना चांगला न्याय मिळाला आणि मुलांनी सुद्धा चांगलं शिक्षण घ्यावं आणि पुढं प्रगती करावी, पुढं IAS व्हावं, डॉक्टर व्हावं, वकील व्हावं, चांगला राजकीय नेता व्हावा अशी त्यांच्याकडनं अपेक्षा बाळगतो. सर्वांनी खूप अभ्यास करून शिक्षकांच्या बरोबर राहून शिक्षकांच्याकडनं जेवढं ज्ञान प्राप्त करता येईल तेवढं प्राप्त करून आई वडिलांचं नाव रोशन करावं एवढीच आज या 15 ऑगस्टच्या दिनी स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंबरनाथ शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून स्वातंत्र्य दिनानिमित्त आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धडाडीचे कार्यकर्ते आणि कामगार नेते शरद जावळे यांच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमास शहराध्यक्ष अप्पा मालुसरे, उपाध्यक्ष बबन ठोकर, अशोक चव्हाण, विनय मिश्राजी आणि वेळात वेळ काढून आमचे महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस तारमळे साहेब आणि खरंच या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. उद्याचं भवितव्य म्हणजे आजचे विद्यार्थी.
उद्याची देशाची ताकद म्हणजे आजचे विद्यार्थी. त्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हा उपक्रम हाती घेतलेला आहे. खाऊ वाटप, बाकी भेटवस्तू सगळेच देतात, परंतु विद्यार्थ्याच्या मनात एक त्याचं खंबीरपणे एक निश्चय व्हायला पाहिजे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकलं, जसं तारमळे साहेब भाषणात सांगितलं, जागा नको, गाडी नको, काय नाही, फक्त शिक्षण. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते दूध पिल्यानंतर तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. म्हणून मी आज या नगर परिषदेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, ते स्लम एरियामधले असतील, माध्यमिक कुटुंबातले असतील, असेच विद्यार्थी अभ्यास करून पुढे IAS, IPS, doctor, engineer होतात असं माझं ठाम मत आहे. आणि या शिक्षक ते विद्यार्थी घडवतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. हा कार्यक्रम करण्याचं माननीय महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रात कार्यक्रमाचा धडका लावला आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज आम्ही या नगरपालिकेच्या शाळेमध्ये हा छोटासा कार्यक्रम केला. याला सर्व विद्यार्थ्यांनी सहकार्य केलं, मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी, त्याबद्दल अभिनंदन करतो. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.